पत्रकार मित्र नमस्कार. मी संतोष नाना खैरे, समाज मंदिर अध्यक्ष आणि देवस्थानचे अध्यक्ष भाऊ भाऊ पाटे. आम्ही या ठिकाणी तुम्हाला खास खुलासासाठी या ठिकाणी बोलवलं आहे. नुकतीच आठ तारखेला मागच्या मंदिरामध्ये मीटिंग पार पडली. सविस्तर सगळ्या विषयांवर चर्चा झाली. सगळे ग्रामस्थ त्या ठिकाणी उपस्थित होते. परंतु पुन्हा एकदा इथं सतरा तारखेचा बोर्ड लावलाय. ती मिटिंग आम्ही लावलेली नाही. त्या मिटिंगचा आमचा काही संबंध नाही. त्याच्यामुळं ती मिटिंग नियमात बसणार नाही, कारण अध्यक्षांनी ती कॉल केलेली नाहीये. कोणी वैयक्तिक त्यांच्या काही गोष्टींसाठी लावलेली मिटिंग आहे, ती गाव बैठक नाही. या ठिकाणी मी जाहीर करतो, मुक्ताबाई देवस्थानमध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण न्यायचं नाही. आम्ही सगळेजण ज्यांनी लावली असन त्यांना मी विनंती करणार करून सांगतोय, ही चुकीची प्रथा मंदिरामध्ये या ठिकाणी पाडू नका, वेगळं वळण द्यायचं काम करू नका. एवढंच या ठिकाणी मला खुलासा करायचा होता. नमस्कार.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.